त्यावेळेस सगळी जबाबदारी असते ते चीफ सेक्रेटरीकडे असते. चीफ सेक्रेटरीच्या अंडर ती सगळी यंत्रणा काम करत असते. आणि दुष्काळाच्या संदर्भात आम्ही दुष्काळ आचारसंहिता सुरू व्हायच्या आधी 40 तालुके दुष्काळी जाहीर केले ना, त्याच्यामध्ये जे काही हे जे आपलं शुल्क असतं, आपल्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातलं शिक्षण शुल्क असतं, ते शिक्षण शुल्क माफ करून टाकलं, ते कित्येक कोटींचं आहे. बाकीच्याबद्दल ज्या स्टँडिंग ऑर्डर असतात की त्याच्यात लाईटचं कपात करायची नाही, वीज बिल त्याच्याकडनं वसूल करायचं नाही, करायचं झालं तर 1/3, हे जे काही स्टँडिंग ऑर्डर्स असतात त्याच्या पद्धतीनं अंमलबजावणी, मागेल त्याला टँकर द्यायचा, ते अधिकार कलेक्टरकडं प्रांताकडं न ठेवता तहसीलदारकडे ठेवलेले होते. या सगळ्या गोष्टी केल्या ना. आणि 20 तारीख झाल्यावर 21 तारखेला अजित पवार मंत्रालयात होता. पुन्हा तेव्हा तुमच्यातलेच काही जण आले, कुठली मिटिंग घेतली, काय चर्चा झाली, म्हणजे मिटिंग घेतली सांगितलं तरी अरे तुम्ही तर आचारसंहितेचा भंग केला, मिटिंग घेतली. त्यावेळेस एक मिनिट, अनधिकृत बांधकाम, अनधिकृत हे होल्डिंग पडलं, त्याच्याबद्दल पण सरकारने आदेश काढले, सगळीकडचे अनधिकृत बेकायदेशीर होल्डिंग काढा, आणि त्याच्याबद्दलचा धडक कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू झाला. त्याकरता आम्ही तर पहिल्याच दिवशी 21 तारखेलाच आम्ही त्यांना कळवलं की अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या मिटिंग घेणं, आढावा घेणं गरजेचं असतं. काही काही वेळेस ते परवानगी देतात नाही असं नाही, आणि त्या प्रकारे कधी तातडीच्या पाणीपुरवठा योजना सुरू कराव्या लागतात, काही पिण्याच्या पाण्याचे टँकर, काही बोरवेल त्याचं ॲक्विजिशन करावं लागतं, विहिरी जवळच्या ताब्यामध्ये घ्याव्या लागतात, अशा बऱ्याच गोष्टी. चारा डेपो वेळ पडली तर सुरू करावे लागतात, छावण्याची मागणी आली तर जनावरांच्या छावण्या सुरू कराव्या लागतात, बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत. पण आमची अडचण काय झाली, इथं चौथा टप्पा संपला, आपलं झालं आपलं पाचव्या टप्प्यात संपलं, आणि बाकीकडे 2 टप्पे होते. तेव्हा केंद्र सरकारचं तर तिथं फोन केला तर सध्या कोड ऑफ कंडक्ट आहे, फोन ठेवायचे, म्हणजे तिथं तर तसं चाललं होतं, कारण अजूनही तिथं आचारसंहिता चालूच आहे, सगळीकडेच आहे, तिथंच नाही देशातच आहे. एक मिनिट, मी आपल्याला तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस राज्याचे प्रमुख किंवा उपप्रमुख जातात तिथं एकदा त्यांनी आदेश दिल्यानंतर मंत्र्यांचा आणि राज्यमंत्र्यांचं तिथं जाऊन जास्त कोणी ऐकलं जात नाही, कारण मुख्यमंत्री प्रमुख. जखमींची विचारपूस केली, जी घटना डोंबिवलीला घडली, जी घटना अनधिकृत होल्डिंगच्या बाबतीमध्ये घडली, तिथं देवेंद्रजी पण गेले. शेवटी राज्याचे प्रमुख आणि उपप्रमुख दोघंही गेलेले होते.
त्याच्या संदर्भामध्ये मदत आणि पुनर्वसन मंत्री हे 21 तारखेला माझ्याबरोबर ह्या सगळ्याच्या संदर्भातला आढावा मी मंत्रालयामध्ये घेत होतो. ते पण महत्वाचं आहे साहेब. तिथं गेलं की आम्ही लोक गेलो की सगळं बाकीचं कामकाज थांबतं. काहींनी तिथं विरोध केला, टीव्हीवाल्यांनी दाखवला की बाबा हे आल्यानंतर ते उचलायचं राहिलं बाजूला, माणसं तर आतमध्ये आहेत आणि यांची पाहणी चालली, अमकं चाललं, दोन्ही बाजूने बोलता तुम्ही.